बाबुजमाल तालुका हातकणंगले येथे हजरत बाबुजमाल साहेब कलंदर पहाडी शरीफ दर्ग्यावरती कलशारोहण मिरवणुकीला धर्मगुरू व माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती प्रवीण यादव, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, छत्रपती राजाराम साखर कारखाना संचालक अमित साजनकर, सुरेश कानगे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. सदर मिरवणुकीसाठी कुंभोज परिसरातील नागरिक, मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज उपस्थित होता. ढोल ताशांचा गजर, अश्वघोड्यांची उपस्थिती व अल्लाचं नामस्मरण करत सदर मिरवणुकीला गावातून सुरुवात झाली. समारंभ कार्यक्रमाचं आयोजन गुरुवारी असल्याची माहिती हजरत पीर बाबुजमाल साहेब पहाडी शरीफ दर्गा ट्रस्ट कुंभोज यांच्या वतीनं देण्यात आली. सदर कार्यक्रमाचं आयोजन हजरत बाबुजमाल कलंदर कलशारोहण उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं असून हजरत शहाखताल हजरत दर्गा येथे धार्मिक विधी संपन्न होणार आहेत. सदर कलशाची रथातून गावातून संवाद मिरवणूक काढण्यात आली. तसेच 11:30 वाजता धर्मगुरूंच्या उपस्थितीत कलश बसवण्याचा प्रारंभ करण्यात येणार आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.